संगमनेर तालुक्यातील कोळवाडे गावामध्ये बुधवार दिनांक 13 ऑगस्ट ते बुधवार दिनांक 20 ऑगस्ट या 8 दिवसांच्या कालावधीत अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या अखंड हरिनाम सप्ताहामुळे गावात भक्तिरसाचा आविष्कार झाला आणि गावाच्या प्रत्येक कोपऱ्यात रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल चा गजर दुमदुमत राहिला. 8 दिवसांच्या या सप्ताहात दररोज पहाटे काकड आरती, सकाळी ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी गाथा भजन, सायंकाळी हरिपाठ तसेच रात्री महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांची सुश्राव्य कीर्तन सेवा पार पडली. या कार्यक्रमात भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले. प्रत्येक दिवशी कीर्तनानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. बुधवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी सप्ताहाची सांगता झाली. सांगतेनिमित्ताने गावात भव्य दिंडी मिरवणूक काढण्यात आली. या दिंडीमध्ये संत आणि विविध देवतांची वेशभूषा केलेली लहान मुले सामील झाली होती. या वेशभूषेने संपूर्ण मिरवणुकीचे वातावरण भक्तिमय झाले. सजवलेल्या रथामध्ये विठ्ठल रुक्मिणीची प्रतिमा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी विराजमान होती. मिरवणुकीदरम्यान ठिकठिकाणी ग्रामस्थांनी औक्षणे करत पुष्पवृष्टी केली. टाळ मृदुंगाच्या गजरात आणि अभंगाच्या निनादात गावातून ही दिंडी सवाद्य मिरवणुकीच्या रूपाने फिरली. वारकरी परंपरेचे दर्शन या सोहळ्यात घडले. वारकरी संप्रदायामध्ये दिंडी ही फक्त मिरवणूक नसून एक सामूहिक भक्तिप्रवास मानली जाते. टाळ मृदुंगाचा गजर, अभंगांचा निनाद, विठ्ठल नामाचा गजर हे सर्व एकत्र आल्यावर निर्माण होणारे वातावरण हे वारकरी परंपरेचे वैशिष्ट्य आहे. दिंडी म्हणजे भक्तीचे चालते फिरते मंदिरच. याच परंपरेला कोळवाडे गावाने आपल्या दिंडीतून साकार रूप दिले. गावातील स्त्री पुरुषांनी फुगड्या खेळून भक्तीची उमेद व्यक्त केली, तर तरुणाईने हरिनामाच्या गजरात अभंग गात या सोहळ्याला रंगत आणली. यानंतर हरिभक्तपरायण राजेंद्र महाराज आळंदीकर यांचे सुश्राव्य कीर्तन झाले. महाराजांनी आपल्या प्रभावी वाणीने भगवंतांच्या लीलाचे सुंदर असे विवेचन करताना विशेषतः पुतना राक्षसिणीच्या प्रसंगाचा उल्लेख केला. त्यांनी सांगितले की पुतना ही दुष्ट प्रवृत्तीची प्रतीक आहे. ती आईच्या मायेच्या रूपात बाळकृष्णाला विष देण्यासाठी आली होती, परंतु कृष्णाने तिच्या छातीतून विषाऐवजी अमृत प्राशन केले आणि तिच्या आत्म्यालाही मुक्ती दिली. यावरून भगवंताचे स्वरूप किती उदार आहे हे दिसून येते. तो दुष्टतेलाही मंगल करतो. महाराजांनी सांगितले की जीवनात पुतना स्वरूपाचे दोष, काम, क्रोध, लोभ हे प्रत्येकाच्या मनात दडलेले असतात, परंतु हरिनाम स्मरणाने आणि भक्तिभावाने त्यांचा नाश करता येतो.
तुला मारणारा माझ्या अगोदर त्या गोकुळामध्ये.
भगवंताचे नित्यस्मरण आपले जीवन पवित्र आणि मंगल करते. या विवेचनाने संपूर्ण परिसर भावनिक झाला आणि श्रद्धेची अखंड ज्योत त्यांच्या मनात प्रज्वलित झाली.
कीर्तनानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. गावातील महिला पुरुषांनी मिळून मोठ्या प्रेमाने प्रसाद वाटप केले. वारकरी परंपरेनुसार महाप्रसाद ही केवळ जेवणाची सोय नसून तो समता, बंधुभाव आणि भक्तिभावाचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे महाप्रसादात सहभागी होताना गावकरी एकाच पंक्तीत बसले आणि भक्तीचा तो आनंद द्विगुणित झाला. या सर्व धार्मिक उपक्रमामुळे अखंड हरिनाम सप्ताह भक्तीच्या महासागरात अविस्मरणीय ठरला. सप्ताहाच्या यशस्वीतेसाठी सप्ताह कमिटी, हनुमान भजनी मंडळ तसेच कोळवाडे ग्रामस्थ यांनी अथक परिश्रम घेतले. सर्वांच्या एकत्रित सहभागामुळे अखंड हरिनाम सप्ताह हा कोळवाडा गावासाठी श्रद्धा, भक्ती आणि वारकरी परंपरेच्या संस्कारांचा एक सुंदर सोहळा ठरला.
आवाज दिला, उद्या सारे गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. दुसरा दिवस उगवला, सगळ्या गोपाळांनी गाया सोडलेल्या आहे. सगळ्यांच्या पाठोपाठ भगवान परमात्म्यानं सुद्धा आपल्या गाया सोडलेल्या आहे. पुढे गाया चालताय, भगवान परमात्मा पाठीमागे चालताय. करता करता एका हातामध्ये काठी आहे, एका हातामध्ये घोंगडी, खांद्यावरती घोंगडी घेऊन भगवान परमात्मा त्या वनांतराच्या दिशेने चालताय. पण चालला असताना यशोदेच्या मनामध्ये अतिशय व्याकुळ अंतकरण झालं आणि व्याकुळ अंतकरणाने यशोदेच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला, अरे आपलं बालक एवढं मोठं झालं, आजपर्यंत आपण याला कुठेही पाठवलं नाही, पण आज जगाच्या स्वाधीन त्या असणाऱ्या वाळवंटामध्ये गाया चारण्यासाठी पाठवतोय. माझ्या भगवान परमात्म्याला सांभाळा बरं का, सांभाळा. म्हणून ती असणारी यशोदा माता त्या गोपाळांना सांगू लागली, सांभाळा मुरारी प्राणू माझा, प्राणू माझा, सांभाळा पुरारी प्राणू माझा, जवळच खेळा जाऊ नका दुरी, सांभाळा मुरारी प्राणू माझा. त्या गोपाळांना सांगू लागले, अरे गोपाळांना तुम्ही सगळे मोठे, माझा कृष्ण तुमच्यापेक्षा बारीक आहे, लहान आहे, त्याचा सांभाळ करा बरं का. सांभाळ करा म्हटल्यानंतर गोपाळ त्या भगवान परमात्माला घेऊन वनामध्ये गेले. वनामध्ये गेल्यानंतर गायी चारताय, चारता चारता गायींची जोगण झालेली, त्या वाळवंटामध्ये गाय बसलेल्या आहे. यमुनेच्या काठावर तो भगवान परमात्मा उभा राहिला आणि उभा राहिल्यानंतर त्यानं एक पाय आपल्या दुसऱ्या पायावरती ठेवलेला आहे. असा तेव्हा महाराज पाय देवा असा या असा पाय ठेवा. हा. तो हो, इकडून जा तिकडे. हा, ही जी अवस्था याला देवडा अवस्था म्हणतात. भगवान परमात्मा त्या देवडा अवस्थे पायावरती उभे, चरणावरती उभे आणि चरणावरती उभे राहून आपल्या असणाऱ्या कमरेला जी बासरी खोवलेली होती आणि त्या हातामध्ये घेऊन त्या बासरीचं वादन भगवान परमात्मा करताय. देहुडा चरणी वाजवितो वेणू गोपिका.